Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग मी सर्वांचे मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम आणि राधे राधे. तर काहीच म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये आलेलो आहे आणि बघा माझ्या अगोदर पण हे पण दोन टॉम अँड जेरी आलेले आहेत आणि बाकीचे तेव्हा तिकडे बाकीचे तिकडे पलटण माझी खात दे खात आहे. तर आज थोडा ब्लॉग let start केलेला आहे कारण थंडी पण स्टार्ट झालेली आहे आणि सर्व गोष्टी कराव्या लागतात. तर कोंबड्यांना खाद्य वगैरे सर्व गोष्टी देऊन इकडे येतो आहे. तर गाईज हे बघा असं चढावं लागते वरती, कारण हे बनवायचं बाकी राहिले. तर हे पण बनवणार आणि याच्यावरती बघा, याच्यावरती बघा सर्व साहित्य याच्यावर ठेवलं आहे. हे बघा हे घमेल आहे आणि हे पण याच्यावर ठेवलं आहे. तर गाईज बघा आज किती भारी वाटते याच्यावरती आणि पूर्ण साफ वातावरण आहे. तर गाईज सर्व गेलेत भात कापायला गेलेत आणि मी एकटाच घरी आहे, कोणी मिळत नाही. तर इकडला पण गाईज इकडला पण बघा हा पूर्ण नजारा इकडला दिसतोय, ठीक आहे. आणि गाईज मला खाद्याचं पण थोडा डेमो करायचं आहे, तर वाड्यामध्ये जावं लागणार. तर बघूया वाड्यामध्ये जर कोणी गेलं तर एक तर मी वाड्यामध्ये जाणार, एक तर कोणाकडे जे पण मला हवं आहे ते आणणार. तर बोलतात कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तर कुछ खोना नाही पडता है. काही करण्यासाठी ना पागल बनावं लागते, पागल. त्या गोष्टी सर्व गोष्टी होतात. तर जे पण ठरवलं होतं ते झालेलं आहे. आत्ता नाईंटी फाय पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे, फक्त पाच पर्सेंट राहिलेलं आहे. तर ते पण कंप्लीट होणार. आणि जास्तीत जास्त मला शंभर टक्के पूर्ण फोकस कशावर करायचं आहे, खाद्यावर करायचं आहे. हेच खाद्य खूप महत्त्वाचं आहे. जर खाद्य जर नसेल तर मला प्रॉब्लेम येऊ शकतात पुढे. तर खाद्य स्वतःलाच मला बनवायचं आहे जेणेकरून मी यूज करेन आणि माझ्या आसपास जे पण जर कोणी जर नवीन पोल्ट्री फार्म जर केला तर त्याला पण मी खाद्य देऊ शकेन, असं हिशोबाने मी खाद्य बनवणार. कारण आता मीच तर करत आहे आणि माझंच बघून भाऊजी पण तेही पण करावं तर त्यांना पण कदाचित लागणार, तर त्यांना पण मी ते पुरवणार. तर सध्या मला बनवावं लागेल काय काय नाही, तर त्यानंतर मग बाकीचं करणारच जे पण आहे. पण पूर्ण फोकस आता सध्या खा खाद्यावरती. जेवढ्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना तेवढं खाद्य पण महत्त्वाचं आहे. आणि त्यांना पूर्ण मेडिसिन वगैरे सर्व दवाई सर्व गोळ्या वगैरे घ्यायचे आहेत, ते पण आणायचे आहेत. कारण थंडी आहे, कारण आता ऋतू चेंज होत राहणार. आता बोलतात ना हिवाळा आहे, त्यानंतर उन्हाळा येणार, पावसाळा येणार. तर असं तीन ऋतू चेंज होत राहणार, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. तर हे सर्व होत राहणार. पण प्रत्येक दिवशी अलग अलग वातावरण असते, तर त्या हिशोबाने सर्व गोष्टी करावं लागणार. आणि काहीच आजकाल तुम्ही मला सपोर्ट खूप कमी करतात, तर माझं तुम्ही जास्त व्हिडिओ बघत नाही, काय तुम्हाला आवडत नाही व्हिडिओ माझं असं वाटते. कारण जर तुम्हाला आणि काही जर तुम्हाला काही वाटत असेल माझ्या व्हिडिओबद्दल तर मला नक्कीच कमेंट करा, मी ते अपडेट करणार, चेंज करणार, तुमच्यासाठी चांगले अजून व्हिडिओ बनवणार मी. पण तुम्ही मला कमेंट करा की एक्झॅक्टली व्हिडिओ तुमच्यासाठी कसा असला पाहिजे आणि तुम्ही कमेंट करा का तुम्हाला व्हिडिओ कोणता हवा आहे, कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे माझ्या थ्रूने, तर मी तो बनवेन आणि तुम्हाला मी नक्कीच मनोरंजन तुमचं करेन. तर तुम्ही कमेंट करा मला की तुम्हाला कोणतं व्हिडिओ पाहिजे बघण्यासाठी किंवा कसली माहिती पाहिजे तुम्हाला, तर त्या हिशोबाने मी ते व्हिडिओ बनवेन. तर हेच बघा, चार पेरू भेटले, चार. ठीक आहे, हे बघा चार पेरू भेटलेत आणि खूप मोठे मोठे आहेत बघा. हे बघा आहेत ना, खूप मोठे मोठे आहेत. चार पेरू भेटलेत. तर एक भेटला होता तो पहिले खाला, ठीक आहे. आणि आज चार पेरू भेटले, चार एकूण पाच पेरू भेटले होते, तर एक खायला. तर हे बघा, आणि मी खाणार त्याच्यामधलं आणि घरच्याला देणार त्याच्यामधले पेरू, कारण पेरू खूप मोठमोठे होतात. हे बघा, हे बघा पेरू किती मोठमोठे आहेत. थोडे <clears throat> थोडे हिरवे आहेत पण चांगले आहेत, मस्त आहेत झालेत, एकदम ताजे टवटवीत खायला. तर काहीच तुम्हाला डेली सांगतोय की बाकीची कोंबडी आतमध्ये, बाकीची कोंबडी पोल्ट्री फार्मच्या बाहेर आहे. तर तुम्हाला मी आज सर्व कोंबडी दाखवणार की किती किती कोंबडी आहेत, कशी कोंबडी आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवतो मी सगळी कोंबडी. तर जी आतमधली आहेत ती तुम्हाला मी दाखवतो आहे. ठीक आहे, जी आतमधली आहेत ती ही बघा, हे बघा, ही आतमधली इथे आहेत. ठीक आहे, बघा किती मोठी झालेली आहेत. आणि बाकीची कोंबडी खूप लहान आहेत, तर ती घरामध्ये आहेत आणि घराच्या अगदी बाहेर. ते तुम्हाला दाखवतो मी आज पूर्ण दाखवतो की किती कोंबडी आहेत, कसे आहेत. चला तर तुम्हाला मी पूर्ण टूर करतो आहे आज, किती कोंबडी माझ्याकडे आहेत सध्या पुरती, कारण पूर्ण देशी आहेत ते तुम्हाला देशी पूर्ण दाखवतो मी, घरगुती आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. चला, ती बघा, ही इकडे फिरतात अर्धी कोंबडी, बाकीची कोंबडी हे बघा इकडे आहेत. ठीक आहे, तर ही सर्व कोंबडी आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला दाखवतो मी. तर बघा, हे बघा, हे टोटल किती आहेत, ही अकरा आहेत. ठीक आहे, हे बघा, ही अकरा आहे त्याच्यामध्ये. तर बाकीची ही बघा, ही सर्वात लहान आहेत. तर ही किती आहेत, ही पण अकरा आहेत. ठीक आहे, ही पूर्ण घरची कोंबडी आहेत बघा, पूर्ण घरची कोंबडी आहेत बघा. तर बघा पूर्ण ही इथली ही कोंबडी आणि घराच्या बाहेर घरामध्ये तिकडे कोंबडी ठेवल्या, तिकडे पडवीमध्ये तिकडे ठेवल्यात कोंबडी. तर असे मिळून टोटल माझ्याकडे पन्नास कोंबडी स्टार्टिंगला आहेत आणि पूर्ण देसी घरची कोंबडी आहेत, बाहेरची कोंबडी नाही मिळत. ठीक आहे, तर पूर्ण देशी आहेत आणि देशी कोंबड्यांना जास्त आज मागणी आहे आजकाल, तर तीच आहेत. आणि कारण लहान आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये ठेवू शकलो नाही, कारण खूप लहान आहेत, म्हणजे खूप लहान आहेत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये आतमध्ये सोडली नाही मिळत. एक एक महिन्याचे होतील किंवा दोन दोन महिन्याचे होतील ना, त्या त्यांना मी इकडे आतमध्ये घेणार. ठीक आहे, तर ही कशी ही ही मोठी आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांना मी आतमध्ये घेतलं आहे, इकडे आहे, इकडे घेतलं आहे त्याच्या आधी, कारण सर्व पूर्ण ए टू झेड पूर्ण घ्यायला मला थोडा त्यांना वेळ लागणार, कारण एका महिना तरी एक महिना तरी लागेल की त्यांना मी इकडे आतमध्ये घेईन, कारण छोटे छोटे आहेत ना, कारण कावले घारा वगैरे येतील तर त्यांना पकडणार, त्यासाठी मी त्यांना आतमध्ये घेतलं नाही मिळत.
तर गाईज आज तर काही काम नाही केलं, मस्त आराम केला, कारण लाकडं वगैरे आणायचे, कारण तेवढंच काम राहिलं आहे, दुसरं काहीच काम राहिलं नाही. तर लाकडं वगैरे आणायचे राहिलेत, पण लाकडं जायला काही गेलोच नाही आणायला. थोडा आज आराम केला, कारण थोडा हात पण दुखत होता, तर गेलोच नाही मिळत कुठं करण्यासाठी काही. तर भात पण कापायला नाही गेलो आणि आज तर भात बांधला नाही मिळत, त्यासाठी काही गेलो नाही मिळत. आणि माझं पूर्ण काम झालेलं आहे, फक्त माझं ते वरचंच बनवायचं राहिलं आहे, तर ते बनवायचं आहे. तर बघूया आता कसं बनणार काय बनणार. तर आज आराम केला. ते बघतात आता आई आली ना, ती जाणार आता. ते बघ कसे बघतात, आई आली बघ चालले पण. एक गेला, त्याच्या बघा दुसरा पण गेला, हा बघा दोघे पण गेले. कारण आई आली आहे ना, कारण आईसोबत जास्त लाड लाड करतात. त्याला बाहेर जायचं आहे, ठीक आहे, त्याला बाहेर जायचं बघा कसा करतोय. <laughs> त्याला बाहेर जायचं बघा, तो जायचा रस्ता नाही मी बंद केला त्याचा, त्याला बाहेर जाऊ शकत नाही. आणि एक कसा वरून चढून गेला तिकडनं बघा. तर काहीच त्याला जागा भेटली आणि तो गेला बाहेर. तर मी पण आता थोडंसं कोंबड्यांचं खाद्य वगैरे ठेवलेलं आहे, ते पण ठेवतोय उचलून, कारण ते खाल्ल्यात आले, ते पण बसलेत आरामात करायला लागलेत. तर थोडं कारण काहीच थंडी आली ना, तर थंडीमध्ये थोडं तब्येत डाऊन व्हायला लागली, तर त्याच्यामुळं काम पण थोडं स्लो झाले माझं, पण काम मी पुरं कंप्लीट करणार, ठीक आहे.
मी पण पहिल्यांदाच बघतोय हा कोणता आहे काय माहिती, चेक करा, खतरनाक आहे बघा.
तर काय डेली इथे मी येतो व्हिडिओ एडिट करण्यासाठी आणि इथे येतोय आणि मस्त निवांत बसतोय, कारण इथे आल्यानंतर माझं काम मस्त शांत निवांत होतंय. तर इथे मी डेली येऊन बसतो संध्याकाळी दहा वाजेपर्यंत पोच, कारण घरी असल्यानंतर कसं व्हिडिओ एडिट करता वेळेस आवाज येतोय ना, मोठा आवाज करतोय, तर तर इथे आल्यानंतर कसं इथं कोणी डिस्टर्ब करत नाही मला आणि काय करत नाही. तर तो बघा तिथे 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 गेला आहे बघा, इथे आतमध्ये घुसला आहे, इथे आतमध्ये अचानक माझ्यासमोर इथे आला, तर त्याच्यामुळं मी मी बघितलं की हे काय, तर मी बघितलं, पण तुम्हाला दाखवतो. आणि काहीच तुम्हाला जर माहिती असेल त्याचं नाव, गाव, पत्ता, तर त्याला मी डिलिव्हरी करतोय तुमच्या गावामध्ये, ठीक आहे. तर आजच आमच्या घरासमोर साप आला होता, तेवढाच मी दुपारी बघितला होता आणि मी इथेच बसलो होतो. तर तिकडनं मला वडिलांनी आवाज दिला की साप आला असं करून, तर नंतर मग तो पण निघून गेला. आणि असं अचानक झालं, तर तो पण बघितला, पण कोणता प्रकार कसा प्रकार हे काय माहीत नाही. ते तोंड असं खूप मोठं होतं ह्याचं, तर माहीत नाही. तर काय चला आता इथे आलो तर पहिले व्हिडिओ वगैरे एडिट करते मस्त शांत, कारण उद्या तुम्हाला पण ते बघावं लागणार ना, त्यासाठी व्हिडिओ एडिट करतो आहे. कारण जास्त पण टाईमपास करून जमणार नाही, कारण गोळ्या वगैरे पण सकाळी पण गोळी खाली होते तीन, दुपारी खाली एक, आता परत तीन गोळी खाली आहेत, तर आराम नाही पूर्ण दिवस ना, तर जास्त लवकर झोप येते. त्यासाठी पटापट व्हिडिओ वगैरे एडिट करतो आहे आणि थंबनेल पण पूर्ण बनवून ठेवतो आहे. सकाळी कसं मला डोंगरावर जावं लागते तिकडं व्हिडिओ टाकण्यासाठी, मग तिकडे जातो आहे आणि मस्त निवांत व्हिडिओ टाकतो आहे ना, मग घरी येतो आहे. त्यासाठी रात्रीच मला पूर्ण काम करावं लागते, कारण थंडी पण आहे, तर सकाळी तर जास्त लवकर उठवत नाही, कारण उठवत नाही म्हणजे सहा वाजता उठतो मी तसं ऑलरेडी, कारण कोंबड्यांना थोडं बाहेर सोडावं लागतं आहे, त्यांना खाद्य ठेवावं लागते, पाणी ठेवावं लागते, इथल्या याच्यामधल्या कोंबड्यांना ठेवावं लागते, याच्यामधल्या कोंबड्यांना ठेवावं लागते. त्यानंतर बाहेर घरामध्ये घरामध्ये बघायला घरात तीस पिल्लं आहेत, लहानसे कोंबडे घेऊन उतरले तर त्यांना ठेवावं लागते. त्यानंतर परत दुसरी एक पिल्लं उभ्यानं अंड्यावरती बसली आहे, तर ती पण चार पाच दिवसामध्ये ती पण पिल्लं काढणार, तर तिचं पण थोडं लक्ष ठेवावं लागणार. तर प्रत्येक गोष्टी मला करावं लागते, कारण सहा वाजताच मी उठतो, त्यानंतर माझं मग काम स्टार्ट होते सहा वाजता. आणि गाईज कोणी माझ्या व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.